नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, सोमवती अमावस्ये दिवशी हे साधे सोपे उपाय करून आपल्या घरात सुख समाधान व धनसंपत्ती मिळेल. या पाच उपायापैकी एक जरी उपाय तुम्ही केलात तर जीवनातील सर्व इच्छा तुमच्या पूर्ण होतील व तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. तसेच सोमवती अमावस्येचे महत्त्व सुद्धा आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथी येते. महिना तसेच वारानुसार अमावस्या तिथीला महत्त्व आहे. त्यानुसार सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणून ओळखले जाते, तर शनिवारी येणाऱ्या अमावस्येला शनी अमावस्या म्हणून ओळखले जाते. शनिवारी येणाऱ्या अमावस्या व सोमवारी येणारी अमावस्या ही खूप महत्त्वाची मानली गेली आहे. सोमवती अमावस्येला खूप महत्त्व आहे. सोमवती अमावस्येला ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदीत स्नान करावे. जर आपणास पवित्र नदीत जाणे शक्य नसेल तर आप-, आपल्या घरामध्येच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिसळून आपण आंघोळ करू शकता. यामुळे गंगा स्नान केल्याचे पुण्य मिळते आणि क्षमतेनुसार दान केल्याने पुण्याची प्राप्ती होते. सोमवती अमावस्येला व्रत देखील केले जाते. या व्रताचे फळ आपणास दुप्पट प्रमाणात मिळत असते. या दिवशी देवी पार्वती आणि महादेवाची पूजा केल्याने विशेष लाभ होतो. वैवाहिक जीवनात सुख समृद्धी नांदते. चला तर मग जाणून घेऊयात की काय उपाय करायचे आहेत. धार्मिक मान्यतेनुसार सोमवती अमावस्या खूप महत्त्वाची आहे. या दिवशी जी महिला व्रत करते, महादेवाची पूजा करते, त्या महिलेच्या पतीला दीर्घायुष्य लाभत असते. या दिवशी पीठ, तूप, तांदूळ आणि साखरेचे दान केल्याने वैवाहिक जीवनात आनंद निर्माण होतो. सोमवती अमावस्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते. त्याचबरोबर सुख समृद्धी, यश आणि पितरांचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतो. या दिवशी स्नान करून दान करावे. यासह शिवलिंगाला कच्चे दूध आणि गंगाजलाने अभिषेक करावा. असे केल्याने पितृदोष कायमचा दूर होतो. जर आपणास कालसर्प दोष असेल तर या उपायामुळे कालसर्प दोषाचे निवारण होते आणि पितरांच्या आत्म्यालाही मोक्ष प्राप्त होते. पंचांगानुसार फाल्गुन अमावस्या आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी येत आहे. सोमवारी ही अमावस्या येत असल्याने या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हटले जाते. अमावस्येची सुरुवात आठ एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी होईल, तर त्याच दिवशी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी अमावस्या तिथी समाप्त होईल. उदय तिथीनुसार अमावस्या आठ एप्रिल रोजी आहे.
या दिवशी दान करण्याचा मुहूर्त तर चार वाजून बत्तीस मिनिटापासून ते पाच वाजून अठरा मिनिटापर्यंत आपण दान करू शकता. ब्रह्ममुहूर्तावर स्नान आणि दान केल्याने अधिक लाभ होतो. या काळात कोणत्याही पवित्र नदीमध्ये श्राद्ध केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार सोमवती अमावस्येला महादेव आणि पार्वतीची पूजा करण्याची परंपरा आहे. महादेवाला अक्षता, बेलपत्र, मध, नैवेद्य अर्पण करून धूपदीप लावावा. अक्षदासोबतच पार्वतीला सिंदूर, फळे आणि फुले, शृंगाराच्या वस्तू अर्पण कराव्यात. पूजेच्या वेळी शिवचालिसा किंवा पार्वती चालिसा पाठ करावा. शेवटी आरती करावी. सोमवती अमावस्या दिवशी या दिवशी काही खास उपाय केल्याने त्याचा लाभ आपणास मिळत असतो आणि कामातील सर्व अडथळे दूर होतील. जाणून घेऊया त्या सोप्या उपायाबद्दल. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हटले जाते. सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान शिवाला कच्च्या दुधात दही आणि मध मिसळून अभिषेक करा आणि चारही बाजूंनी तुपाचा दिवा लावा. यामुळे आपल्या कामातील अडथळे कायमचे दूर होतील व आपले काम निर्विघ्नपणे पार पडेल. त्याचबरोबर सोमवती अमावस्येला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे आणि संध्याकाळी तिथेच तेलाचा दिवा लावायचा आहे. यामुळे पूर्वजांना आनंद मिळतो आणि आपली गरिबी कायमची दूर होते. सोमवती अमावस्येला सूर्यास्तानंतर एक पिठाचा दिवा बनवावा. सोमवती अमावस्येला श्री हनुमानाच्या समोर दिवा लावायचा आहे आणि सुंदरकांड हनुमान चालीसा पठण करायचं आहे. यामुळे शत्रूचा नाश होतो, शनी दोषापासून मुक्तता मिळते आणि आपल्यावर कुठलंही विघ्न येणार नाही. आपल्या कामातील अडथळे कायमचे दूर होतात. त्याचबरोबर आपल्याला सुख समाधान सुद्धा प्राप्त होते. गरुड पुराणामध्ये सांगितले आहे, अमावस्या तिथीला गच्चीवर दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे. यामुळे पितृदोष कायमचा दूर होतो आणि हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय केल्याने आपले पितृ प्रसन्न होतात व आपल्याला आशीर्वाद देतात. अमावस्येच्या संध्याकाळी लाल केशर आणि कुंकू घालून तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी श्री सुक्ताचे पठण करायचे आहे. यामुळे लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. ज्या लोकांवर लक्ष्मीचा आशीर्वाद असतो त्या लोकांना कधीही धनाची कमतरता पडत नाही. यामुळे लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ही तिथी खूप महत्त्वाची आहे. सोमवती अमावस्या दिवशी भगवान शंकर व पार्वतीची पूजा केल्याने आपल्याला सर्व संकटातून मुक्ती मिळते. सोमवती अमावस्या दिवशी भगवान शंकर व पार्वतीची पूजा केल्याने आपल्याला सर्व संकटातून मुक्ती मिळते. सोमवती अमावस्या दिवशी भगवान शंकर व माता पार्वतीची पूजा केली जाते, परंतु याच दिवशी भगवान गणेशाला एक सुपारी अर्पण केल्यामुळे आणि रात्री गणपतीच्या समोर दिवा लावल्यामुळे आपणास शाश्वत पुण्य प्राप्त होते. त्याचबरोबर आपल्यावर जे विघ्न आलेलं आहे ते विघ्न नक्की दूर होणार आहे.